जेव्हा गुरु बदलेल मे महिन्यामध्ये आणि गुरुचं भ्रमण हे धनस्थानातून जाणार आहे व या धनस्थानातील गुरुची दृष्टी अष्टमावर पडल्यामुळे भारताची जी भूमी आहे अनेक देशांनी व्याप्त केलेली ती भूमी भारताला परत मिळेल. त्याचबरोबर ही भूमी परत मिळेल. आणि आता जे सध्या आपण बाहेर पाहतोय की अनेक लोक जमिनीवर कब्जा करतायत आणि ही कब्जा करून भूमी ही पूर्वीची आमचीच आहे असं म्हणतायत, ही भूमी देखील पुढील वर्षभरामध्ये परत भारताला जशास तशी आपली आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर काय विविध घटना घडणार आहेत हे देखील पाहणार आहोत. मग या दोन हजार पंचवीस मध्ये आपण पाहिलं तर भारताची जी काही राजकारणाची स्थिती आहे आणि सत्ता भोगणारा जो सध्या राजकीय पक्ष आहे तो अधिक प्रभावी ठरणार आहे. त्याचा प्रभाव भारतावरती व जागतिक लेवलवरती खूप चांगल्या स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. विरोधकांचं बळ देखील वाढेल, विरोधकांचं बळ वाढेल, पण या विरोधकांचा बळाचा तिथे काहीही उपयोग होणार नाही व जो सत्तेतला जो पक्ष आहे त्याचा अजून प्रभाव या देशावरती व अनेक देशांवरती पाहायला आपल्याला मिळेल. विरोधकांचे अनेक आरोप प्रत्यारोप हे घडणार आहेत. त्याचबरोबर आपण पाहिलं तर या मार्च महिन्यापर्यंत पाहिलं आपण या मंगळामुळे अनेक घडामोडी पाहायला मिळतील, कलह पाहायला मिळतील, जातीय भेद पाहायला मिळतील, दंगलीसारख्या काही परिस्थिती देखील कुठे घडतील, अग्नी भय इत्यादी देखील भय आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. आणि यावर्षी आपण पाहिलं तर उष्णता देखील जास्त प्रमाणामध्ये वाढणार आहे आणि सूर्य जोरदार तळपेल. आणि सूर्याचं आणि या मंगळाचं जो परिणाम आहे यामुळे आध्यात्मिक गोष्टींकडे भारतीय लोकांचा कल वाढणार आहे. आध्यात्मिक भक्तिमय वातावरण सगळीकडे वाढेल, यज्ञ यागादी कर्म वाढणार आहे आणि जे काही विरोधक असतील त्यांच्यामध्ये राग आक्रोश वाढेल. त्याचबरोबर धार्मिक गोष्टींचे आयोजन सतत नेहमी वाढणार आहेत, यज्ञ यागादी कर्म घडणार आहेत. मग जून ते ऑक्टोबर दरम्यानमध्ये अनेक काही विचित्र स्थिती देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आपण ज्या आता ह्या देशांच्या ग्रहांच्या स्थिती आहेत पाहिल्यात, त्या स्थिती जशा बदलतील त्या बदलामुळे अनेक पाहायला मिळतील. त्याचबरोबर आता आपण स्वतंत्र भारताची कुंडली पाहिली आहे आणि त्याचबरोबर आता भारताचे पंतप्रधान आहेत त्यांची देखील कुंडली पाहून आपण भारताचा आणि त्यांचा थोडक्यात यावर्षी होणारा राशींचा ग्रह बदलांचा परिणाम पाहणार आहोत. आता गुरु बदलेपर्यंत पाहिलं तर भारताच्या लग्नस्थानातून गुरु महाराजांचे भ्रमण चालू आहे आणि गुरु महाराज राहूचं जे भ्रमण आहे ते लाभस्थानातून चालू आहे. आता पुढे जेव्हा राहू बदलेल त्याचबरोबर शनी महाराजही बदलणार आहेत व गुरु महाराजही बदलणार आहेत. मार्च ते मे महिन्यापर्यंत शनी आणि राहू यांची युती जी आहे ही मीन राशीमध्ये राहणार आहे. त्यामुळे टॅक्सच्या संबंधामध्ये जे काही भारतामधील प्रश्न असतील तर टॅक्स भरणाऱ्या लोकांची संख्या वाढणार आहे. म्हणजे भारताची आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल, त्यांचं इन्कम वाढेल. त्याचबरोबर कारण अचानक होणारे आपण जे धनलाभ अष्टमावरून पाहतो ते गुरुची दृष्टी पडल्यानंतर त्या गोष्टी ह्या निश्चितच मिळणार आहेत. एकंदरीत भारत भारताची जी आहे आर्थिक महासत्तेकडे वाटचाल होईल आणि आर्थिक महासत्तापर्यंत भारत निश्चितच पोहोचणार आहे. त्याचबरोबर आता आपण पंतप्रधानांची कुंडली पाहिली असता त्यांच्या कुंडलीमधून देखील आता गोचरीचं पाहिलं तर राहूचं पंचमातून भ्रमण व लाभातून केतूचं भ्रमण चालू आहे आणि सप्तमातून गुरु महाराजांचं भ्रमण चालू आहे. व यामुळे पाहिलं तर लौकिकता, प्रसिद्धी त्यांची आणि भारताची वरचेवर वाढतच चाललेली आहे. आणि जसे गुरुचे भ्रमण अष्टमातून जाईल तेव्हा धनस्थानावरती या गुरुची दृष्टी पडल्यामुळे भारताची आर्थिक स्थिती मजबूत होईल व भारताची आर्थिक स्थिती मजबूत होण्याकरता अनेक योजना व उपाय ते अवलंबणार आहेत. आणि भारताच्या कुंडलीतून पाहताना आपण पाहिलं तर गुरुची दृष्टी केव्हा अष्टमावर जातीये तेव्हा भूमीच्या संदर्भात मी सांगितलंय तर जे बेर ज्या लोकांना घर नाहीत अशा लोकांना घर देखील भरपूर प्रमाणामध्ये पुढील वर्षभरामध्ये उपलब्ध होतील आणि त्यांना घर प्राप्त होतील. आता पुढे पाहिलं आपण तर आता इथे महाराष्ट्राचा आपण विचार करूया. महाराष्ट्राची कुंडली पाहिली असता.